नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या.
लातूर ग्रामीणचे सन्माननीय आमदार धीरज भैया देशमुख साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे माजी मंत्री तथा अहमदपूरचे माजी आमदार सन्माननीय विनायकरावजी पाटील, आशाताई
आघाडीचा उमेदवार आहे. या पद्धतीनं आज जनता प्रचार करते, त्यामुळं आम्हाला फार काही करावं असं वाटलं नाही, परंतु निश्चितपणे आमदार अमित भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नियोजनामध्ये या निवडणुकीचा प्रचार अतिशय वेगानं आम्ही प्रचंड प्रतिसाद असल्यामुळं आम्हाला पूर्णपणे संघात आम्हाला प्रचंड मताधिक्य मिळणार आणि डॉक्टर शिवाजी काळगे प्रचंड मताधिक्याने निवडून येणार ही पूर्णपणे आम्हाला खात्री आहे. या देशामध्ये परिवर्तनाची लाट आहे आणि या परिवर्तनाच्या लाटेमध्ये पत्रकार बंधूंनीसुद्धा जे काही मोदी सरकारने जे काही काम केलेलं आहे, परंतु कामापेक्षा जुमलाच जास्त आहे याची जाणीव सगळ्यांना झाल्यामुळं पत्रकारांनी ही वा आपल्या पत्रकारितेतून लोकांपर्यंत नेलेलंच आहे.
निवडून येणारच आहेत आणि आपलं सहकार्य आणि आशीर्वाद डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या पाठीशी राहावं ही सदिच्छा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर निलंग्याचे नेते आदरणीय अशोकराव पाटील निलंगेकर साहेब.
अवघ्या तीस.
काळगे साहेब आपल्याला असं मला वाटतंय. पुढं माझं काय होईल ते होईल, पण आज निश्चित तुम्हाला या ठिकाणी सांगतो की ताईनं म्हणल्यासारखं आमची चढावड मागच्या वेळेस होती आणि यावेळेस आहे. कंधार लोहा पुढं राहील का अहमदपूर पुढं राहील भैया, अशी स्पर्धा आमची या ठिकाणी आहे. मला वाटतं की अहमदपूर पुढं राहील, पण ताई आता तिथं काय शिंदे साहेब म्हणल्यानंतर आम्ही जास्त स्पर्धा करत नाही, पण तुमच्या मागं राहत नाही एवढी खात्री देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करून माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर लातूरचे लोकप्रिय ग्रामीणचे आमदार सन्माननीय धीरज भैया देशमुख साहेबांना विनंती करतो.
वाढवणारा आहे आणि या निवडणुकीमध्ये त्यांच्याकडनं मिळालेलं प्रेम, त्यांच्याकडनं मिळालेला आशीर्वाद हा आम्हाला नक्कीच यशाकडे घेऊन जाणारा आहे असं माझं मत आहे. आणि या मतदारसंघातले प्रश्न समजून माझा उमेदवारी अर्ज दाखल होण्यापूर्वीच जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के मतदारसंघ आमचा फिरून झाला होता आणि या भागातले प्रश्न आम्हाला समजून घेता आले, या भागातल्या नागरिकांच्या अडचणी आम्हाला समजून घेता आल्या.
मागच्या काळातलं डेफिसिट जे काही म्हणजे मागच्या निवडून गेलेल्या उमेदवाराच्या बाबतीतले जे डेफिसिट होते ते लोकांकडनं व्यक्त झाले. सरकारबद्दलचा रोष आम्हाला लोकांकडनं समजला आणि ह्या सगळ्या प्रश्नावर आम्हाला योग्य मार्गानं पुढं जाण्यासाठी त्या काळातलं फिरणं आमचं कामी आलं असं म्हणायला हरकत नाही. आणि पत्रकार म्हणून मग तो प्रिंट मीडिया.